नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात झाली, खूप उशिरा झाली आज. आता जवळ 10:15 वाजले, आता व्हिडिओला सुरुवात केली. का तर आज दिदीला डबा नव्हता दिला मी, तिला काहीतरी वरचं वरचंच खायला दिले, डबा नाही बनवला. आणि आज बघा पुन्हा आजी हे पिंकवाली कुर्ती घातली. काय केलं, केसाला कलर वगैरे करून घेतलं बघा, खूप पांढरे झालेले केस. <laughs> तर गार्नियरचा तो ब्लॅक कलर लावला आणि केस वगैरे धुवून आता कपडे सुकायला घालायचे. तर म्हटले पहिले ताईंशी बोला आणि मग जेवणाला सुरुवात करा. तर जेवणामध्ये आज ते फणस आणलेलं मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये. तर ते बघा आता इकडे येऊन यशला मी शेपूची भाजी धुवून ठेवली निथळायला आणि ही मुगाची डाळ बघा भिजत घातली. आता ही मुगाची डाळ डब्यात पण ओतली संपलेली आणि यामध्ये भिजत टाकून ठेवली आणि फणस काढून ठेवले. आता घेते पटापट आवरायला. तर आता आलेत किचनमध्ये, शेपूची भाजी कापून ठेवली. ही डाळ चांगली भिजली, आता अर्धा तास तरी झालाय, चांगली भिजली. आणि चपात्या राहिलेल्या बघा, खूप चपात्या राहिलेल्या. तर ह्या चपात्या मी मिक्सरला बारीक करून घेतल्या आणि थोडासा पाण्याचा असा हपका दिला वरतून, नरम राहा, नरमच असते तरी पण. तर अशा मिक्सरला बारीक करून घेतल्या. आणि पहिलं काय केलं, हिरवी मिरची, लसूण, थोडेसे शेंगदाणे आणि जिरं, लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि शेंगदाणे जराशे. लसूण खूप कमी यशला आवडत नाही, वास येतो म्हणून थोडेसे घातले लसूण. कांदा चांगला बारीक कापून घेतला चॉपरला. कोथिंबीर धुवून ठेवली, ती नंतर कापणार आहे. तर आता इथं मी पहिला चुरमा बनवून घेते. जिरं फोडणीला घातले आणि कांदा परतून घेते अगोदर. आता हे मी वाटून ठेवले जे, यात थोडीशी मी किंचित हळद पण घातलेली वाटताना बघा, म्हणून पिवळसर दिसतंय. यात चांगलं असं परतून घेते. इथे असं अर्धासा चमचा मीठ टाकलं, कारण चपात्यांना पण मीठ आहे म्हणून थोडंसं मीठ घातलंय. आवडतं, भरपूर आवडतं यशला. कमी गॅस केला आणि झाकण ठेवलं. तो कोथिंबीर टाकते. कोथिंबीर घातलं, एक मिनिटभर झाकण ठेवलेलं आणि बघा झालं तर आपला चपात्यांचा चुरमा तयार. आपल्या कामाला येतात त्यांना आणि यशला खूप आवडतो. जर त्याच्या उपवासा दिवशी मी बनवलं ना तर मला बोलते माझा उपवास बघून तुम्ही बनवला वहिनी. तर आज बनवलंय. चला आता कढई ठेवली, याच कढईत बनवायचं होतं मला चुरमा, पण ती तेलकट होती म्हणून त्यात घेतलं मी. जिरं आणि मिरची बघा मोठी मोठी कापली, म्हणजे यशला काढून द्यायला होती. लसूण नाही हा, लसूण नाही घातलाय, कांदा वगैरे काहीच नाही. भाजी वरतून टाकते, स्वच्छ धुवून ठेवलेली, मग कापली मी.
केली डाळ, मुगाची डाळ आहे. आता अंदाजाने 1 चमच्याचं मीठ घालते. भाजी शिजून कमी होणार आहे म्हणून एकच चमचा टाकला. पालेभाजी मी झाकण ठेवत नाही, पण आता ही डाळ आहे, ही डाळ थोडीशी मऊ होण्यासाठी 1 मिनिटभर झाकण ठेवते फास्ट गॅसवर. गॅस फास्ट ठेवला, 1 मिनिटभर फक्त. हे बघा, डाळ अशी भरपूर नरम झाली. जरा वेळ अशी होऊ देतात बिना झाकणची. अजून 2 मिनिट होऊ देते. कांदे बारीक करून घेते. कोरडी झाली, आता गॅस बंद करते. भाजीची कढई आता धुवून घेतली इथे. तर हे फणस मी धुवून घेतले, हे कापायचं आहे मला, पण ते अगोदर काय केलं बघा, ही भाजी काढून घेतली. आणि जे फणसाचं वाटण पाहिजे मला, यात खोबरं वगैरे कुठं काय नाही, खोबरं नाही, टमाटा नाही. यासाठी काय घेतले मी, हिरवी मिरची, लसूण, जिरं, थोडंसं अद्रक आणि 2 मोठे कांदे घेतले आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतली. हे सगळं धुवून मी कापून घेतले. हे सगळं मिक्सरला बारीक करून घेते मी, कारण तेलकट हात होणार आहे, हे कापताना तेलकट हात होणार आहे, म्हणून पहिले वाटून घेते, नाही तर सगळीकडे लागतं. हे पहिले सगळं मिक्सरला पाणी घालून बारीक करून घेते. हे बघा, मी पाणी घालून एकदम बारीक वाटून घेतले. असं अजिबात कुठं काही जाड नाही राहू दिले, बारीक वाटले. कांदा, कोथिंबीर, लसूण, मिरची, अद्रक, जिरं सगळं असं बारीक करून घेतले. तर बघा, आता हे कापायला घ्यायचं. पेपर शोधत होते, न्यूजपेपर नाही भेटला मला पटकन. आता मी पिशवी घेतली, चला हे हरकत नाही. पण त्या अगोदर एक छोटासा कांदा कापून घेतला फोडणीला आणि ते जे मला मसाले पाहिजे ते काढून घेतले. हात तेलकट झाले ना नंतर मग खूप प्रॉब्लेम येतो, सगळीकडं ते चिकट चिकट लागतं. हे हाताला तेल आणि सुरीला पण तेल, सुरीला तेल लावून घेते चांगलं व्यवस्थित. हे असे काप होतात माहिती आहे ना तुम्हाला, फणसाचे काप. आता हे सगळे मला असे वेगळे वेगळे करून घ्यायचे, असं वेगळं वेगळं करून घेते. आणि सगळे झाल्यानंतर हे बघा असे जेवढं जमतंय तेवढं करून घेते साईडला. हे बघा, मी हात स्वच्छ धुवून घेतले आणि फणस पण धुवून घेतले. असं थोडंसं लालसर कलर येऊन जातो लगेच त्याला, कापलं की लगेच असं येतं. एकदम कोवळं आहे, अजून काही कापायला त्रास नाही झाला, थोडंफार होतोच. तेल घातले थोडंसं आणि त्यावर पहिले हे फणस मी असं परतून घेणार आहे तेलावर.
आणि याला 5 मिनिट असं जरा थोडंसं झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. 5 मिनिट असं बारीक गॅसवर राहू देणार आहे मी. मीठ नाही घातलं, मीठ घातलं की काळा कलर पडतो, असंच राहू देते 5 मिनिट. मीठ नाही घातलं म्हणून कलर चांगला राहिला. मीठ टाकलं ना कलर एकदम चेंज होऊन जातो, काळा पडतो. हे काढून घेते मी आता. तेल घातलं. आता जिरे वगैरे काही फोडणी नाही, फक्त कांदा. एक तेजपान मोठे बघा, असं मी 2 तुकडे करून टाकले तेलामध्ये. आणि यात लाल तिखट वगैरे आपलं कुठलंही जाणार नाही आहे. एकदम किंचित मी हळद घातली, एकदम थोडीशी. सर्वच मी धना पावडर आपली घरची करून ठेवली, एक चमचाभर धना पावडर घातली. थोडीशी हळद, एकदम किंचित हळद आणि धना पावडर 1 चमचा. आणि हे वाटलेलं जे वाटण आहे ते सगळं. आणि ज्यांना कोणाला पाहिजे असेल, जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करतो त्यातही बनवलं तरी चालेल, पण असं एकदा नक्की बनवून बघा तुम्ही, हे खूप छान लागतं चवीला. मसाला एकदम चांगला परतलाय. आता यात मी थोडंसं कोकम घातले, का तर कधी कधी काय फणसाने थोडीशी खाज येऊ शकते, थोडंसं कोकम घातले. मला बनवायचं होतं बघा लोखंडी तव्यामध्ये, लोखंडी तव्यात एवढं छान लागतं, पण ते ढवळायला थोडंसं कमी पडेल म्हणून. आणि इकडे तिकडे सांडा घातलंय. आणि हा आपला घरचा जो काळा मसाला आहे कांदा खोबऱ्याचा सगळा गरम मसाला, हा 1 चमचा घातलाय मी ते. आणि हा एव्हरेस्टचा हा गरम मसाला अर्धा चमचा घातलाय फक्त. अजून मीठ मी घातलं नाहीये. मसाला किती परतून किती कमी होतो त्या अंदाजाने मी मीठ घालणार. फणस किती आणि मसाला किती झालाय परतून त्या अंदाजाने मी मीठ घालते इथे. मी जवळ 1.5 चमचा मीठ घातलंय. एवढ्या भाजीला 1.5 चमचा मीठ बस झालं. जे फणस आपण परतून ठेवले तेलामध्ये ते पण यात घालायचंय. थोडंसं शिजून घेतलंय, अगदी 5 मिनिटभर फक्त. यात चांगलं मिक्स करून परतून घेते. आता लगेच झाकण नाही ठेवते मी, थोडंसं परतून घेते. एक तांबा मी पाणी घातलंय.
असं ठेवून मी जरा वेळ त्याला समोर असं 5 मिनिट असं थोडंसं बारीक गॅसवर बघा, मीडियम गॅस, एकदम बारीक नाही, मीडियम गॅसवर असं झाकण ठेवलंय. 5 मिनिट असं होऊ देणार आहेत. हे बघा, मी बोलताना काढून घेतलं का तर मसाला वरती यायला लागला. बघा, असं छान तेल पण सुटलंय आणि एकदम असं मस्त झालेत. हे भाकरीबरोबर खूप छान लागतं, पण आता माझ्या चपात्या झाल्या ऑलरेडी. नाही, तांदळाच्या भाकरीबरोबर तर एक नंबर लागतं हे खायला. आणि बघा, आता चेक करा, शिजलेत पण असं एकदम मस्त शिजलंय असं. आता मी हे काढून घेते. आणि बघा, सुरी मी चांगली घासून घेतली आणि तो काथा फेकून दिला डायरेक्ट कचऱ्यामध्ये. ते खूप घाण झालेले, निघत नाही लवकर. हे बघा, आता मी टोपामध्ये काढून घेतली भाजी, अशी लपथपीत झाली बघा, एकदम मस्त लागते बघा खायला. करून बघा ताईंनो. आता यावर झाकण ठेवते. हे बघा, ही शेपूची भाजी, मुगाची डाळ घातलेली, चपात्यांचा चुरमा, ही फणाची भाजी, ही दीदीला आवडती, दीदीला मला आवडती, ही यश नाही खाणार. आणि चपाती. हे झालं तेवढं. ताई आल्या तर आता ते आवरतील गॅस वगैरे. घामाघूम झाले बघा, 12:30 वाजले आता. 10:15ला सुरुवात केलेली मी, कपडे वगैरे टाकून सगळ्या भाज्या वगैरे कापून सगळं बनवपर्यंत. फणाचं जे जरा झिकझिकीचं काम आहे थोडंसं, <laughs> असू द्या, पण खायला आवडतं म्हणून मला खूप आवडतं फणस. आणि तुम्हाला सांगू, याची तांदळाची भाकरी बनवली ना त्याबरोबर खूप, पण माझ्याकडे नव्हतं तांदळाचं पीठ. ठीक आहे, आता यश चाललाय आंघोळीला, आज घरी गेला नाही जिमला, आज कुठंतरी चाललाय देवदर्शन करायला थोड्या वेळाने. मला अगोदर बोला चल तू येते का, नंतर बोला नको नको तू गाडीत काही गाणे बिणे लावू देत नाही. आणि मग दोघंच चाललेत, त्याचा मित्र आणि तो. चला ठीक आहे, आता यापुढे ना मला दळणं वगैरे करायचे, पण आता मी थोडं पहिलं जेवण आराम करणार आहे, संध्याकाळी दळणं वगैरे करेल. आत्ताच दिवाबत्ती झाली, 7:15 वाजले आता, बरोबर 7:15 वाजले. 7 वाजता दिवा लावायला घेते तुळशी मातेला, बाहेर सगळीकडं दिवाबत्ती झाली. हवा खूप सुटते, 4-5 दिवसापासून भरपूर हवा सुटते. हे बघा, हवा खूप आहे म्हणून मी तुळशी मातेचा दिवा इथे, कारण इथे आतमध्ये तुळशी माता आहे बघा, आणि इथे मी दिवा लावते का तर हवेने राहत नाही. आणि बघा सगळ्यांची कपड्यांचे घड्या मारून ठेवल्या, प्रत्येकाचे कपडे वेगळे वेगळे, चौघांचे 4 साईडला कपडे करून ठेवते, म्हणजे सकाळी मला शोधाशोध करावं लागत नाही. आणि आता आले किचनमध्ये बघा अजून किती काम आहे मला. बघा आत्ताच दूध गरम करून ठेवलं आणि मी कॉफी घेतली. आत्ता मी बिना साखरेची कॉफी घेतली. फणाची भाजी दुपारची गरम करायची, शापूची भाजी आहेत आणि एवढी अजून भांडी लावायची आहेत बघा, ताईंनी घासलेली भांडी आहेत. आणि संध्याकाळचं पण घर बघा आपलं एकदम क्लीन, जसं सकाळचं असतं तसं संध्याकाळपर्यंत असं क्लीन असतं एकदम. फक्त आता हे कपडे ठेवायचे राहिले. आता मला दळण करायचं आहे, भांडी लावणार आणि दळण करणार. यश गेलात इस्कॉनला, आता नवीन खारघरला इस्कॉन झालंय, यश तिकडे गेलाय, तुम्हाला येईल त्याचा व्हिडिओ बघा. खूप छान झालं, खूप म्हणजे म्हणतात ना 12 वर्ष ते काम चालू होतं, ते इस्कॉनचं काम 12 वर्ष चालू होतं आणि एवढं सुंदर आहे म्हणतात. रात्री संगीत आली तेव्हा ती मला सांगत होती, नानी आपण एक दिवस जाऊया. तर म्हटले ठीक आहे, यांच्या सगळ्यांच्या सुट्टीचा बजेट बघून जावं लागेल. मग यश आज यश दुपारी गेला, मला अगोदर बोला चल येते का तू, आणि नंतर बोलतो तू गाडीत गाणे वगैरे लावू देत नाही. <laughs> मी त्याला, मला ते गाणे वगैरे टीव्हीचं बघा, आपल्याकडे तुम्हाला कधी टीव्ही चालू दिसणार नाही, मला थोडं नाही आवडत असं आवाज बिवाज जास्त मला नाही आवडत आहे, काय माहिती आहे माझा काही प्रॉब्लेम. आणि सगळ्यात महत्त्वाचं ताईंनो, तुमची मनापासून आभारी, तुम्ही इतकं सुंदर प्रेम देता. आत्ता मला एका ताईंची कमेंट आली, तुम्हाला सांगते, भगवंताची बत्ती लावत होते, मोबाईल तिथं होता माझ्याकडे, मी बघितलं. <laughs> एका ताईंनी आता कमेंट केली की ताई तुम्हाला बघून खूप छान वाटतं, एवढं भारी वाटतं की तुम्ही आमचं स्वतःचं, आपलं स्वतःचं कोणीतरी आहे असं वाटतं. आणि स्वामी साक्षीला खोटं बोलत नाही, माझे डोळे <laughs> भरून आले, क्षमा करा, संध्याकाळच्या वेळी डोळ्यात पाणी नाही आणलं पाहिजे, क्षमा करा. पण खरोखर भगवंताला मी विनंती केली, बत्ती लावत होते, म्हटले तुम्ही साक्षीला आहे, एवढे चांगले माणसं माझ्या आयुष्यात तुम्ही पाठवलेत, हे फक्त कायम असे म्हणतात ना कायमस्वरूपी टिकून राहू द्या. मला कसली का अशी अपेक्षा नाही की, माफ करा <laughs> जास्तच इमोशनल झाले. आणि त्या ताईंची हृदयातून आभारी मी, तुमच्या सगळ्यांचीच मी खूप मनापासून आभारी. इतकं प्रेम देतात. आई बोलणं, कधी कोणाला आई बोलणं म्हणजे खूप अवघड आहे. तुम्ही मला म्हणजे म्हणतात ना एवढं भरभरून आई म्हणून की ताई म्हणून, आणि कितीतरी ताई मला बोलतात की तू आमची मोठी बहीण आहे किंवा आम्ही तुझी मोठी बहीण आहे. खूप छान वाटतं. ज्या ज्या गोष्टींची कमी होती आयुष्यामध्ये त्या त्या गोष्टी मला महाराजांनी दिल्या आहेत आणि अशा त्या कायमस्वरूपी माझ्याकडे टिकून राहाव्यात एवढीच <laughs> प्रार्थना त्यांना असू द्या. तुम्ही जे प्रेम करता ते प्रेम सदैव असंच असू द्या माझ्यासोबत. आणि माफ करा ताई, संध्याकाळी नाव <laughs> डोळ्यात पाणी नव्हतं काढायला पाहिजे, पण ताईंची खूप इमोशनल करणारी कमेंट होती, बरं वाटलं, खूप छान वाटलं. असंच प्रेम असू द्या, फक्त एवढंच मागणं की तुमचं जसं आहे तसं प्रेम असू द्या. खूप मनापासून आभारी तुमची पुन्हा एकदा. तर चला आता मी दळण वगैरे करायला घेतली, पहिले कपडे ठेवून देते आणि मग दळण काढते. तर आता आलेच किचनमध्ये भांडी लावायला, तिकडे कपडे वगैरे ठेवून दिले आणि आले तिथे भांडी लावायला.
तर चला, आता दळणं करून झालेत माझे. वाटाणा सोलायचा राहिला आहेत अजून. त्याशी खूप आणलेला, 2 किलो वाटाणा आणला होता. त्यातला अर्धा सोलून फ्रीजमध्ये ठेवला आहे आणि अर्धा आहे सोलायचा आहे आणि लसूण सोलायचा आहे सकाळच्यासाठी. तर आता दळण वगैरे मोजून ठेवते आणि उद्या सकाळी देते साहेबांकडे. ते चक्कीत दळण मला नाही आवडलं ते पीठ, मला नाही चपात्या जमल्या त्याच्या. त्यापेक्षा आपलं एक ताईने मला सांगितलं पण झिरो नंबरची चाळण लाव. ताई सगळ्या लावून झाल्या, झिरो लावली, डबल झिरो लावली, एक नंबर लावते, कुठल्याच याची मला पीठ जमत नाही. ठीक आहे, असू द्या, आता आपलं खाली चक्कीवरच येते, हरकत नाही. <laughs> काय करायचं आता, नाही जमत आहे तर. चला ठीक आहे, आता या व्हिडिओचा इथेच एंड करते मी. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.